नमस्कार मैत्रिणींनो, lagnanantarhoilchprem ह्या मालिकेमध्ये आता ना जीवा आणि नंदिनी दोघंही आज हॉटेलमध्ये भेटणार आहे आणि हॉटेलमध्ये भेटल्यावरती दोघंही भरपूर प्रेमाच्या गोष्टी करणार आहेत. तर ते कशात चला जाणून घेऊया. पण प्लीज त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला नक्की लाईक करा. होतं असं की जीवा त्याच्या बेडरूममध्ये सकाळी सकाळी आवरत असतो. अचानक फोनची रिंग वाजते. तो फोनकडे बघतो तर तेवढ्यात कामवाली बाई या नावाने कॉल आलेला असतो. तो एवढा खुश होतो की बापरे, नंदिनीने मला सकाळी सकाळी फोन केला आहे, म्हणजे नंदिनी मला मिस करते, तिने मला गुड मॉर्निंग म्हणण्यासाठीच फोन केला असेल. इतकं आनंदात जीवा तो फोन उचलतो आणि म्हणतो, बोल ना चकाचक बाई, मला माहिती आहे तू रात्रभर मला मिस केलं आहे आणि म्हणूनच तू मला फोन केला ना, बोल ना कशी आहेस तू. तर लगेच तिकडून नंदिनी म्हणते, मला तुम्हाला भेटायचं आहे. जीवा म्हणतो, हो मी लगेच रेडी होऊन येतो, तू फक्त सांग कुठे भेटायचं आहे का तू घरी येते. नंदिनी म्हणते, एक मिनटं मी काय सांगते ते तुम्ही ऐकून घेता का, मला तुमच्याशी थोडं महत्त्वाचं बोलते. जीवा म्हणतो, हो हो, जे काही बोलायचं आहे ना ते बोल, पण तू मला फक्त भेट, मला तुला बघायचं आहे. तर आता नंदिनी पुन्हा शांत होते आणि म्हणते, एक मिनटं मला तुम्हाला भेटायचं आहे, मी तुम्हाला ॲड्रेस सेंड करते, तुम्ही तिथे या. जीवा म्हणतो, हो हो आलोच मी. आणि जीवा फोन ठेवतो. जीवा खूप खुश असतो की बाबा आज नंदिनी मला भेटणार आहे म्हणून. आणि तो मस्त असा रेडी होतो. रूममध्ये लावलेल्या फोटोकडे बघत नंदिनीशी बोलत म्हणतो, हा शर्ट घालू का तो शर्ट घालू, कोणता परफ्यूम मारू, असं म्हणत म्हणत रेडी झालेला असतो. तर इकडे आता हॉलमध्ये अचानक दरवाजाची बेल वाजते आणि पार्थसाठी पार्सल आलेलं असतं. तर पार्सल असतो केक आणि ते पार्सल पार्थ हातात घेतो. तेवढ्यात लगेच काव्याचा फोन येतो. काव्या म्हणते, पार्थ आज मी तुमच्यासाठी केक पाठवला आहे, आज हा केक तुम्ही एकट्याने खा, पण जेव्हा परत मी हा केक ऑर्डर करेन ना तेव्हा आपण दोघं प्रेमाने तो केक संगच खाऊया. पार्थ म्हणतो, माझ्या आता आयुष्यात आणि माझ्या डिक्शनरीत प्रेम हा शब्द नाही आहे. काव्या म्हणते, नसू द्या ना, मी तो परत आणणार आहे आणि तो लवकरच येणार आहे बरं का. तर पार्थ म्हणतो, ठेवतो, मला बाकीचीही कामं आहे, असं म्हणून पार्थ तिकडं काव्याचा फोन कट करतो. तर जीवा आता नंदिनीने पाठवलेल्या ॲड्रेसवरती कॅफेमध्ये जातो. तिथे नंदिनीही येते. तो नंदिनीला बघून खूप खुश होतो. म्हणतो, फायनली चकाचक बाई तुम्हाला माफ केलं आणि इथे असं भेटायला बोलवलं आहे. नंदिनी म्हणते, मी तुम्हाला माफ वगैरे केलेलं नाही, मला खूप महत्त्वाचं बोलायचं होतं म्हणून मी तुम्हाला इथे बोलवलं आहे. नंदिनी सांगते की मी फास्ट ट्रॅकवरती डिवोर्स घ्यायचं ठरवलं आहे आणि मी काल वकिलांना बोलवलं होतं. तर वकिलांनी सांगितलं की त्यासाठी तुमची सहमती हवी आहे आणि तुमची सहीसुद्धा. ती सही तुम्ही लवकरात लवकर करावी आणि मला या आपल्या नात्यामधून मोकळं करावं बास. जीवा म्हणतो, मी सही तर देणार नाही कारण मला हा डिवोर्स नको आहे. नंदिनी म्हणते, प्लीज तुम्ही हट्ट करू नका कारण आपल्या या नात्याला आता काहीच अर्थ नाही. जीवा म्हणतो, आपल्या नात्यामध्ये अर्थ आणायचं काम माझं आहे, मी तुला डिवोर्स देणार नाही. आता पुढील भागामध्ये काय होणार जाणून घ्या. चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ.